जय भीम मित्रांनो, मी विशाल बर्फे. तुम्हाला आणि तुमच्या मित्रपरिवारांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. ज्या महामानवाने संपूर्ण भारतीयांच्या आयुष्यातला अंधार मिटवण्यासाठी संविधानाचा दिवा पेटवला, त्या महामानवाला अभिवादन करणारी एक छोटीशी कविता तुमच्यासमोर मांडत आहे. कवितेचे शीर्षक भीमा तुझ्यामुळे साजरी करतो मी दिवाळी. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक छोटीशी रिक्वेस्ट, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अंधकार सारा नष्ट झाला, पेटला दिवा घरोघरी. अंधकार सारा नष्ट झाला, पेटला दिवा घरोघरी. भीमा तुझ्यामुळे साजरी करतो मी दिवाळी. भीमा तुझ्यामुळे साजरी करतो मी दिवाळी. काळोखाचे राज्य होते, नवथा कुठे उजेड. काळोखाचे राज्य होते, नवथा कुठेच उजेड. बंदिस्त होते आयुष्य, प्रत्येकांना स्वातंत्र्याचे वेड. बंदिस्त होते आयुष्य, प्रत्येकांना स्वातंत्र्याचे वेड. तू दिलास मानवी जीवनाला नवा अर्थ आणि तोडली जातीयतेची जाळी. तू दिलास मानवी जीवनाला नवा अर्थ आणि तोडली जातीयतेची जाळी. भीमा तुझ्यामुळे साजरी करतो मी दिवाळी. भीमा तुझ्यामुळे साजरी करतो मी दिवाळी. पशु समान जगत होतो, नवथा आमचा कुणीच वाली. पशु समान जगत होतो, नवथा आमचा कुणीच वाली. शिक्षणाचे शस्त्र घेऊन तूच लढला आमच्यासाठी. शिक्षणाचे शस्त्र घेऊन तूच लढला आमच्यासाठी. अस्पृश्यतेचा कलंक मिटला, समता नांदे दारोदारी. अस्पृश्यतेचा कलंक मिटला, समता नांदे दारोदारी. भीमा तुझ्यामुळे साजरी करतो मी दिवाळी. भीमा तुझ्यामुळे साजरी करतो मी दिवाळी. काळ्या रामाचे दर्शन घेऊन चवदार तळ्याचा संघर्ष केला. काळ्या रामाचे दर्शन घेऊन चवदार तळ्याचा संघर्ष केला. माणूस म्हणून जगण्यासाठी धर्म बुद्धाचा मिळवून दिला. माणूस म्हणून जगण्यासाठी धर्म बुद्धाचा मिळवून दिला. स्वाभिमानात जगतो आज, नाही कुठे गुलामगिरी. स्वाभिमानात जगतो आज, नाही कुठे गुलामगिरी. भीमा तुझ्यामुळे साजरी करतो मी दिवाळी. भीमा तुझ्यामुळे साजरी करतो मी दिवाळी. कवितेचे लेखक विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय भीम, नमो बुद्धाय.